भडगाव तालुका सरपंच संघटनेचा अध्यक्ष झाल्यानंतर म्हणजे त्या परिसरात म्हणा किंवा जळगाव जिल्ह्यात हे पहिल्यांदा असं झालं होतं की सरपंचांची पण एक संघटना आहे आणि ती एक त्याचं अस्तित्व दिसायला लागलं. आणि त्याच्या आधी भरपूर संघटना व्हायच्या, त्यांचं एक काहीतरी अस्तित्व आहे बुवा किंवा काही काही काम चालू आहे सकारात्मक, असं काही कुठं परिसरात दिसत नव्हतं. ते आम्ही करण्याचा पूर्ण प्रयत्न केला. आणि पुढे चालून काय झालं की जेव्हा पुढे चालून जेव्हा सरपंच संघटनेचे जे प्रदेशाध्यक्ष होते त्यांनी मला फोन केला. जेव्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे फॉर्म निघाले होते, फॉर्म भरण्याची तारीख आल्यावर, निवडणूक लागल्यानंतर, तर तेव्हा मला त्यांचा फोन आला की 4 जागा तुम्ही लढवा म्हणून. पण मी तेव्हा विचार केला की पहिल्यांदा मी त्याचा अभ्यास केला की नेमकं आपण रचना कशी आहे, इलेक्शन कसं होतं आणि कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण निवडून आल्यावर आपण काय काम काय करू शकतो. तर जेव्हा शेतकऱ्यांच्या ज्या बऱ्याच अडचणी होत्या त्याच्यात आपण काहीतरी सकारात्मक काम करायला आपल्याला एक व्यासपीठ भेटेल या दृष्टिकोनातूनच आपण कृषी उत्पन्न बाजार समितीचं इलेक्शन लढण्याचा निर्णय घेतला. आणि मग कुठल्याही पक्षप्रवेश न करता आपण ते लढवण्याचं ठरवलं आणि फक्त 18 ते 20 दिवस आधी आपण ठरवलं, फॉर्म भरला गेला आणि पुढे जो 18-20 दिवस प्रचार चालला त्याच्यामध्ये पण हॉस्पिटल 12 ते 5 सुरूच होतं. 12 ते 5 सगळं OPD बघणं, पेशंट बघणं आणि ऑपरेशन हे मी स्वतःच करत होतो. म्हणजे प्रचाराला जास्त वेळ भेटला नाही, पण तरी लोकांचं प्रेम होतं, लोकांना सहकार्य होतं लोकांचं आणि आपण जे काम केलं होतं समाजाचं त्याचं समाजाने आपल्याला पावती दिली आणि त्यांना पण वाटत होतं की एक सकारात्मक <clears throat> उच्च शिक्षित माणूस तिथं जायला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या प्रश्न सोडवले जातील, ही पण त्यांची भावना होती. आणि निवडून आल्यावर आपण लगेच एक केळीकट्टीचा जो मुद्दा होता, जसं की केळीचं जो वजन आहे त्या वजनामध्ये 3% घट हे व्यापारी पकडत होते, तर ते 3% घट आपण दूर करण्यासाठी निवेदनं दिली आणि आंदोलनाचा इशारा पण दिला होता सभापतींना. मग ते एक कमिटी तयार झाली शेतकऱ्यांची आणि संचालक मंडळींची आणि त्या कमिटीने एक निर्णय घेतला की बाबा केळीकट्टी आता 3 वरनं आपण <clears throat> अर्धी करायला पाहिजे, ती 1.5वर केली. माझा तर त्याला सरसकट विरोधच होता, पूर्ण बंद करण्याच्याच मी पक्षात होतो. पण बाकीचे जे शेतकरी पण होते ते म्हणे की कदाचित आपल्याला नंतर व्यापारी माल घ्यायला आपल्याला अडचण देते, म्हणून त्यांच्या समाधानासाठी आपण 1.5% ते केळी थांबवली होती.